Chhatrapati Shivaji Maharaj taxi चालक मालक संघटनेच्या वतीने वाहतूक जनजागृती करत अनोख्या प्रकारे महाराजांना अभिवादन. मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांची उपस्थिती. छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने टॅक्सी संघटनेच्या वतीने वाहतूक नियमांची जनजागृती करत अनोख्या प्रकारे साजरी करण्यात आली. वाशी येथील छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याला मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांनी वाहतूक नियमांबद्दल जनजागृती केल्याबद्दल काळे यांनी त्यांचं कौतुक करत शिंदे आम्हाला जनजागृत करतच असतात अशी प्रतिक्रिया दिली. सर्व चालकांनी मद्यपान करून वाहन चालवू नये, प्रवाशियांशी विनम्रपणे वागावे आणि वाहतुकीचे सर्व नियम पाळले पाहिजे हा संदेश जनमानसात पोहोचावा हा यामागचा उद्देश असल्याचे संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांनी सांगितलं. वाशी येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना देऊन मशाल पेटवून वाहतूक नियम जनजागृती करत मशाल घेऊन रॅली APMC मार्गे सानपादा हायवे इथे जाऊन श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी तुर्भे वाहतूक कर्मचारी प्रियांका चौधरी व राजगे साहेब यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून पुष्पहार अर्पण करून आरती करून Shivajayanti साजरी करण्यात आली. यावेळी वाहतूक विभागाने संघटनेच्या कामाचे कौतुक करून भविष्यात असेच सहकार्य करण्याची भावना व्यक्त केली. संघटनेच्या वतीने चौधरी मॅडम व राजगे साहेब यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी संघटना अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, सल्लागार नामदेव गोळे, बजरंग अवकिरकर, किसनवीर लोटेकर व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi live, Shri Anil Karandkar, Navi Mumbai.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.